नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय खुसखुशीत आणि खमंग अशी मटार कचोरी, तेही एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला कचोरी बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा हा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकण्यासाठी एक चमचा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि चिमूटभर मी त्यामध्ये खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे पिठाला छान चोळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ आपल्याला छान घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मस्त असं पीठ आपण मळून घेणार आहोत. मळून घेतलेलं पीठ आता दहा मिनिटासाठी रेस्टसाठी झाकून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने पीठ मस्तपैकी मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच पीठ मळायचं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया. पीठ मुरते तोपर्यंत त्यामध्ये भरण्यासाठी आता आपण सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये दोन कांदे बारीक असे कट करून टाकायचे आहेत. कांदा चांगला सोनेरी रंगावरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. पाव चम्मच हळद टाकून घेतलेली आहे. अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच सुहाना मसाला, अर्धा चम्मच धना पावडर. अशा पद्धतीने आता आपण त्यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर तेलामध्ये पूर्णपणे मसाले आणि कांदा छान असा परतून घेतलेला आहे. आता त्यानंतर आता आपण खिसणीच्या मदतीने इथे मी बटाटा खिसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता बटाटा छान असं खिसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर बटाटा खिसून टाकलं की त्यामध्ये गुटुळ्या वगैरे राहणार नाहीत आणि पूर्णासारखं एकदम छान असं परफेक्ट त्याचं सारण तयार होतं आहे. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले होते, ते सर्व टाकलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी ताजा वाटाणा तेही मी उकडून घेतलेला आहे. आता हे त्यामध्ये टाकलेलं आहे. अशा पद्धतीने वाटाणा पूर्णपणे छान असा मऊसूद झालेला आहे. त्यानंतर आता चवीनुसार मीठ टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मसाला पूर्णपणे त्याला मिक्स होईल अशा पद्धतीने हे हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं सारण तयार झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एकदम बारीक अशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे.
कोथिंबीर टाकून छान मिक्स करायचं आहे आणि हे नंतर आता आपण त्यामध्ये एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट सारण तयार झालेलं आहे. तर हे सारण आपण ताटामध्ये काढून थंड झाल्याच्यानंतर आता कचोरी बनवण्यासाठी घ्यायची आहे. तर पीठ पण छान मस्त असं पेढ्यासारखं तयार झालेलं आहे. आता थोडंसं तेलाचा हात लावून पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे आणि त्यामधला छोटे छोटे पेढ्यासारखे आपल्याला त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता मस्त असे अशा पद्धतीने मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता तयार करून घेतलेल्या गोळे आता आपण पोळपाटाच्या साहाय्याने एकदम छान अशी पारी तयार करायची आहे आणि स्टफिंग भरायची आहे. तर अशा पद्धतीने आता मी पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा पीठ लावून घ्या. एकदम छान असं छोट्या आकाराची पारी तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पारी तयार करून घेतली की त्यामध्ये अगदी लिंबाच्याच आकाराचा आपल्याला पुरण भरतात तशा पद्धतीने भरायचं आहे आणि हातावरती गोल गोल आकार त्याला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने पुरणपोळी करतात तशा पद्धतीने त्याचा उंडा तयार करायचा आणि मधोमध अशी प्रेस करायचं, मस्त अशी आपली कचोरी तयार होते. जास्त मोठी पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मध्यम आकाराची आपली कचोरी तयार होते. तळताना फुटू नये त्यासाठी आपल्याला त्याला प्रेस करून एकदम छान असा दाब द्यायचा आहे. अशा पद्धतीने मस्त अशी कचोरी झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व कचोऱ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता तयार करून घेतलेल्या कचोऱ्या आपण तळून घेऊया. तर त्यासाठी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी टाकलेलं आहे. कडकडीत असं तेल गरम झालेलं आहे. आता त्याला तेलामध्ये सर्व कचोऱ्या तेलामध्ये टाकायच्या आहेत. जेवढ्या तेलात कचोऱ्या बसतात तेवढ्या टाकायच्या आहेत आणि छान अशा दोन्ही बाजूने आलटून पलटून खमंग आणि खरपूस आतपर्यंत मस्त मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे. जास्त फुल गॅसवर ह्या कचोऱ्या तळायच्या नाहीत. दोन्ही बाजूने खमंग सोनेरी रंगावरती मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती टम्म फुगलेले आहेत. रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.